Good morning friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आहे आज आणि पंचवीस तारीख. आज माझ्या सासऱ्यांचं आहे वर्षश्राद्ध. तर हे बघा मी सगळी हे बघा पूजा बिजा करून ठेवलेली आहे. आज भटजींना बोलवलेलं आहे. तर हे बघा गजानन महाराजांची पण सकाळीच पूजा झाली आहे लवकर आणि सासऱ्यांच्या फोटोची पण पूजा करून ठेवली आहे. आता फक्त भटजी आले ना की ते तर्पण करतील, त्यांना दूध आणि केळी द्यायचे. आणि इकडे बघा सासूबाईंना पण आज लवकर आंघोळ करायला लावली. सासूबाई आंघोळ करून बसल्यात लवकर. आणि हे बघा तयारी, तुळस सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आज सगळं आवरलेलं आहे लवकर. ह्यांचा डबा पण भरून झाला आहे. आज आहे प्रदोष. प्रदोषच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज महादेवाच्या चरणी सगळ्यांना सगळ्यांना सुखी ठेव अशी प्रार्थना करते. आज आहे माझा उपवास पण आहे, पूजा पण झाली प्रदोषची, पोथी वाचून झालेली आहे सकाळीच. आता फक्त बघा हे कट्टा फक्त मी किचन ओटा जरा पुसून घेते. का तर काय झालं माहिती आहे का, पोळी एक कमी पडेल म्हणून पुन्हा मी कणिक तिंबली आणि पोळी करून ठेवली एक एक्स्ट्रा. आज मिस्टर पण लवकर आंघोळ करून तयार होऊन बसलेले, गुरुजींची वाट बघत बसलेत. आत्ताच गुरुजींना <clears throat> phone लावला यांनी, कधी येत आहे? साडेआठ वाजले, सव्वा आठ वाजता येणार आहे गुरुजी. आता वाजले साडेआठ आणि आमचं केव्हाच, माझं तर केव्हाच आवरलेलं आहे. आठ वाजताच लवकर सगळं आवरून ठेवलेलं आहे. यांच्या पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या, डबा सगळं सगळं आवरलेलं आहे. आज हे पण लवकर उठून त्यांनी पण माझ्या बरोबरीने लवकर आवरलेलं आहे. चला आता मी फक्त आता हा ओटा साफ करून घेते. आणि म्हणलं आज सासूबाईंना हेच द्यावं, दूध पोहे. हे बघा पोहेसुद्धा भिजवून ठेवले, दूध घालून ठेवले, साखर दूध. म्हणलं आज त्यांना पोहे आणि हेच द्यावं दूध. आणि मिस्टर म्हटले खिचडी खातो, तर साबुदाणा माझा उपवास आहे आज. आज आहे प्रदोष. चला तर अशा प्रकारे भराभरा आवरलेले आहे आज. आज बघा सासऱ्यांना जाऊन तेवीस वर्ष पूर्ण होतात. कसे वर्ष वर्ष भराभर निघून गेले बघा. मुलं माझी मुली माझ्या लहान होत्या, L K G U K जीमध्ये असताना माझे सासरे एक्सपायर झालेले.
चला तर मग आता इकडे तयारी करते. आज सासरे असले तर त्यांना खूप कौतुक वाटलं असतं. माझ्या दोन्ही पोरी पोरींनी कष्टातनं दोन्ही पोरी माझ्या शिकलेल्या आहेत, गरिबीतनं वर आलेल्या आहेत, त्याच्यामुळे माझ्या सासऱ्यांना खूप कौतुक वाटलं असतं पोरींचं हे सगळं, म्हणजे त्यांचं प्र त्यांची प्रगती बघून, त्यांचं स्वतःचं घर घेतलेलं, त्यांची लग्न झालेली, जावईंना बघूनसुद्धा खूप आनंद झाला असता. माझे दोन्ही जावई खूप अगदी चांगले आहेत, देव माणूसच म्हटले तरी चालेल, खूप चांगले आहेत दोन्ही जावई. सासऱ्यांना तर खूप आनंद झाला असता, कारण का माझे दिवस त्यांनी पाहिलेले आहेत, क किती कष्टात दिवस काढलेले आहेत ते. त्यांनी पण खूप साथ दिली होती सासऱ्यांनी. आमची गरिबी खूप होती तरी सासरे माझ्या म्हणजे खंबीरपणे मागे उभे राहायचे. आणि पार्लरचा कोर्स बिर्स करताना सुद्धा सासऱ्यांना पण आनंद वाटायचा, म्हणजे चला काहीतरी करते बाबा ही, चला असो, काही काही आठवणी मागच्या जागे होतात. चला तर मी आवरते आता सगळं. हे पहा इकडं मी तोपर्यंत टाकून घेते खिचडी साबुदाण्याची. बघा दूध पण कोमट थोडं करून ठेवलं आहे, जेणेकरून आले की गुरुजी आले की गडबड व्हायला नको. हे बघा मी टाकली इकडे खिचडी आणि गुरुजी बघा येऊन गेले पाच मिनिटातच. मी व्हिडिओ नाही काढला गुरुजींचा, म्हटलं कोणाला आवडतं नाही आवडतं म्हटलं उगीच म्हणून नाही. त्यांना दूध आणि हे के दिले, केळी दूध दिली दिले आणि दक्षिणा देऊन पाया पडलं. इथं मी उगीच तयार केली, मला वाटलं ते हे करतात तर्पण करतात, काही काही जण नाव घेतात वडिलांचं ते नाही का पूर्वजांचं, म्हणून वाट वाटलं मला, म्हणून मी तयारी करून ठेवले, म्हटलं उगीच नको. तर चला असू द्या. इकडे मग झाली खिचडी आणि ह्यांना देते मी, मिस्टरांना खिचडी देते. चला मला जायची पण घाई आहे, माझ्या नातवाकडे जावं लागेल. सगळं ना त्यांना दूध दिलेले ते सगळं घासायला टाकले. चला इथं खिचडी परतते. आता मिस्टरांना देते मी खिचडी. सासूबाईंना दिलेले पोहे, ते दूध पोहे. चला तर आता गुरुजींना पण काही घाई होती काय माहीत. मिस्टरांना दिली खिचडी. झाली काय? हां
मला ते गरम असलं तर तिकडे.
चला सासू दिलेला आहे नाश्ता, सासूबाईंचं ताट वाढून ठेवलेलं आहे. चला काकू येते मी, रसिकाकडे चालली, रसिकाकडे जाऊ का? चला गॅस खालनं बंदच करते, जरा उचलला गेला ना गॅस, वास येतो लगेच. मग चला तर मी पण निघते माझ्या मुलीकडे. हे बघा मी विरांशकडे आलेली आहे. दहा मिनटं झाले येऊन विरांशकडे. हे बघा विरांश आमचा खेळतोय. हे पहा विरांश कसं खेळतो. गुड मॉर्निंग म्हण सगळ्यांना, सगळ्यांना.
नानी मम्मा
हां मम्मा नाही, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
मम्मा मम्मा गेली.
हां नाही मम्मा ऑफिसला जाणार आहे, सांग सगळ्यांना सांग मम्मा.
मम्मी आपण गेली
हां मॉर्निंग, ऑफिसला जाणार आहे आणि मी त्रास देणार हां नाही, गुड बॉय म्हणून सांग.
नाही.
मी
मान मान
गुड बॉय आहे.
मान two three four
हां हो सगळं हो अभ्यास करतो. आजीला त्रास देणार आहेस का तू? हां देणार आहेस का आजीला त्रास? नाही.
nine.
नाही देत तो त्रास, कोणालाच देत नाही. मम्माला पण देणार नाही, आजीला पण देणार नाही आहे. आता अशा प्रकारे आज आम्ही दिवसभर आजी आणि विरांश किती वाजेपर्यंत आहे? मम्मा चार वाजता येणार आहे, हो की नाही? चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय कर सोना, बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
Bye bye, take care म्हणू, टेक केअर म्हणू, take care
Mamma ticket
mamma, take care Dada,
ticket नाही.
take care नाही का बरं?
दादा गेला.
डाडा गेला ऑफिसला.
दादू.
<laughs>